हवेली उपविभागीय अधिकारी हवेली माननीय डॉक्टर यशवंत माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हवेली पुणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या भटके समाजातील मरीआईवाला समाज अतिशय मागासलेला असून अजूनही पुणे महानगरपालिका कार्यक्षेत्रासारख्या भागामध्ये पालामध्ये आपलं वास्तव्य करतायत. जन्मभर डोक्यावर देऊळ घेऊन हसूड मारून भिक्षेच्या आधारे आपली उपजीविका भागवत आहेत. या सर्व परिस्थितीत जय भैरवनाथ सामाजिक संस्थेने अध्यक्ष विजय जाधव यांनी बघितल्यानंतर तात्काळ या समाजासाठी विशेष मोहीम राबवण्यासाठी हवेली प्रांत अधिकारी, हवेली तहसीलदार, कोंढवा महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त, कोंढवा मंडळाधिकारी, सर्व तलाठी यांच्या मार्गदर्शनाखाली मरीआईवाले समाजाला लहान मुलांपासून ते महिला, युवक, युवती, वयोवृद्धांपर्यंत सर्वांना जात प्रमाणपत्र मिळवून दिल्याने या समाजामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं असून यावेळी लाभार्थी महिला, पुरुष, युवक आणि ज्येष्ठ यांना जात प्रमाणपत्र जय भैरवनाथ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी या समाजाच्या पूर्ण विकासासाठी भैरवनाथ संस्था सर्वोत्तम मदत करेल. रेशन कार्ड, संजय गांधी विधवा परित्यक्ता, अंध, अपंगत्व, मूकबधीर, ज्येष्ठ नागरिक, कलाकार यांना शासनाच्या सर्व योजना मिळण्यासाठी विशेष मोहीम आखण्यात आली आहे. यावेळी उपस्थित गोविंदराव अटक, संजय भोसले, मोहन निंबाळकर, विलास पवार, भीमा गायकवाड, नाना जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.